नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बघू शकतो आजकाल ट्रेंडिंगवर काय चाललेलं आहे. ट्रेंडिंगवर जे चाललेलं आहे तर तुम्हाला दाखवतो मी ट्रेंडिंगवर आजकाल काय चाललंय म्हणून. ट्रेंडिंगवर जे 3D टाईपचे फोटो व्हिडिओ चालू आहे ते तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता तुम्ही की ट्रेंडिंगवर काय बघू शकता, हे अशा प्रकारे ट्रेंडिंगवर व्हिडिओ चाललेले आहे. दिसतंय तुम्हाला मित्रांनो, हे असे 3D type video photo आजकाल खूप ट्रेंडिंगवर आहे. तर हे बघू शकता मित्रांनो. हे व्हिडिओ तुम्हाला कसे बनवायचे, कसे व्हिडिओ कसा बनवायचा, कसे फोटो बनवायचे, तर मी तुम्हाला आज ते सांगणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे अशा टाईप व्हिडिओ फोटो आपण बनवतो. तर हे कसे बनवायचे, काय बनवायचे, हे बघा माझ्या ताईचा पण आहे, हा बघा माझ्या मुलाचा आहे, हा माझा आहे. तर मित्रांनो, हे कसे बनवायचे, काय बनवायचे, मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जर जेमिनीचा ॲप असेल, जेमिनीचा ॲप मी दाखवतो तुम्हाला. जेमिनीचा ॲप, हे असं जेमिनीचं जर ॲप असेल किंवा सॅमसंगचा जो मोबाईल असेल, सॅमसंगच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी असते, ते आता जे नवीन मोबाईल आहे त्याच्यामध्ये आहे ते ऑलरेडी. तर मित्रांनो, असं जेमिनीचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये जाऊन जर ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल नसेल होत किंवा प्ले स्टोअरमध्ये जाऊन ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. प्ले स्टोअरमध्ये जायचं मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर जेमिनी टाईप करायचं. जेमिनी बघू शकता, हे जेमिनी टाईप केलं की दुसऱ्याच नंबरचं सॉफ्टवेअर येते, ते सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर जर तुमच्या मोबाईलमध्ये ते जर सॉफ्टवेअर येत नसेल तर सर्वात सोपा उपाय सांगतो, गुगल क्रोमवर जायचं. गुगल क्रोमवर गेल्यानंतर मित्रांनो इथं जेमिनी टाईप करायचं. जेमिनी काय टाईप करायचं, जेमिनी. जेमिनी टाईप केलं तर बघू शकता आपण की हे असं जे पहिली वेबसाईट येते त्या वेबसाईटवर क्लिक करायचं मित्रांनो. त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, इथं प्लसचं एरो दिसत असेल त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्याच्या खाली 2 नंबरला अपलोड फाईल्स म्हणून हे दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर फोटो गॅलरीमध्ये जायचं. फोटो गॅलरीमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही फोटो घ्यायचा, आपला कुठला पण एक फोटो घ्यायचा. मी माझ्या ताईचा फोटो घेतो. तर मित्रांनो इथंच आपलं काम झालेलं नाही आहे, याच्यामध्ये कोड टाकावा लागतो. तो कोड मी तुम्हाला दाखवतो, कोड कसा घ्यायचा, कुठून घ्यायचा. तर मित्रांनो कोड माझ्याकडे ऑलरेडी मी हे केलेला आहे.
माझ्याकडे ऑलरेडी आहे, मी इथून कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर कोड मी इथं पेस्ट करतो. मित्रांनो, कोड पेस्ट केला. कोड पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथं एरोचं बटन दिसेल, त्या एरोच्या बटनला टिक करायचं. थोडा वेळ थांबायचा मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओवर नवीन आले असाल, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, लाईक करा, कमेंट असू द्या. तर थोडा वेळ वेट करायचा मित्रांनो. थोडा वेळ वेट केल्यानंतर बघू शकता की हे अशा प्रकारे फोटो तयार झालेला आहे. तर हा फोटो तयार झाल्यानंतर तर हा फोटो डाउनलोड करायचा कसा करायचा, तर या फोटोच्या वर एक ॲरोचं बटन दिसतं तसं डाउनलोडचं, त्या डाउनलोडच्या बटनवर क्लिक करायचं. तर बघू शकता मित्रांनो, तो फोटो डाउनलोड झालेला आहे. तर मी दाखवतो तुम्हाला, तो फोटो डाउनलोड झालेला आहे. डाउनलोडमध्ये गेल्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो फोटो आपल्या गॅलरीमध्ये येते. गॅलरीमध्ये आल्यानंतर तो तुम्ही यूज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जो कोड पाहिजे असेल, माझ्या कमेंट बॉक्समध्ये तो कोड आहे, माझ्या बायोमध्ये जे लिंक आहे त्या लिंकवर तो कोड आहे. मित्रांनो, तो कोड तुम्ही कॉपी करून यूज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.